नमस्ते फ्रेंड्स, आज आपण ख्रिसमससाठी आयंगर बेकरीसारखा अगदी घरच्या घरीच अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा जाळीदार केक बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यांमध्ये आणि अगदी सोप्या पद्धतीने आजचा हा केक आपण बनवतोय. ख्रिसमस म्हटलं की मुलं अगदी बाहेरून केक आणण्याचा हट्ट करतात, त्यामुळे अगदी बाहेरून केक न आणता आता तुम्ही घरच्या घरीच अगदी सोप्या पद्धतीने असा अगदी मौसूद केक घरीच बनवू शकता. केक म्हटलं की लहान मुलांच्या अतिशय आवडीचा विषय असतो, त्यामुळे हा केक जर तुम्ही एकदा बनवलात ना तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्ही नक्की बनवाल. रेसिपी बनवताना सर्वच रेसिपीज अगदी झटपट आणि खूपच कमी साहित्यांमध्ये कशा बनवता येतील याच प्रयत्नांमध्ये मी असते. त्यामुळे तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे तुम्ही कुठल्याच व्हिडिओचे नोटिफिकेशन मिस नाही करणार. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात पहिल्यांदा इथे आपण आजचा जो केक बनवणार आहोत तर तो हा पातेल्यामध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी जाड तळाचं असं पातेलं घेतलेलं आहे आणि हे पातेलं आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे 10 मिनिटं. केक बनवण्यासाठी कधीही असं जाड तळाचं आणि मोठं असं भांडं वापरायचं आहे. त्यानंतर इथे आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी केक टीन तयार करते. तर आपण बटर पेपर तयार करूया. त्यासाठी इथे मी एका नोटबुकचा पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती असं तेल पसरवून घेत आहे, जेणेकरून आपला जो केक आहे तो खाली चिकटणार नाही. तुमच्याकडे जर का बटर पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही बटर पेपर वापरला तरी देखील चालणार आहे, किंवा मग तुम्ही ज्या भांड्यामध्ये केक बनवणार आहात त्या भांड्याला मैद्याने डस्टिंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण जो केक बनवणार आहोत तो भांड्याला चिकटणार नाही आहे. तर अशा पद्धतीने इथे मी संपूर्ण इथे या ट्रेला ग्रीसिंग करून घेतलेला आहे आणि सर्वच बाजूनी असा पेपर लावून घेतला आहे. अगदी व्यवस्थित इथे केक टीन मी बनवून घेतला किंवा तयार केलेला आहे. केक टीन इथे तयार आहे. आता पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये असा 1 वाटी जाड रवा घेतलेला आहे. शक्यतो जाड रवाच वापरावा, जेणेकरून आपला जो केक आहे तो मस्त असा जाळीदार आणि स्पॉन्जी बनवून तयार होईल. ज्या वाटीने आपण रवा मोजला ना तर त्याच वाटीने इथे अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. तरी पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. रवा आणि साखर इथे सुरुवातीला बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरला. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. शक्यतो दही ताजं वापरावं. अर्धी वाटी दूध घालायचं आहे आणि पाव वाटी इथे तेल घालायचं आहे. सगळं साहित्य एकाच वाटीने इथे मोजून घ्यायचं आहे. आता हे सर्वच मिश्रण एकदा मिक्सरमध्ये बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. अगदी या स्वरूपामध्ये परफेक्ट इथे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, परफेक्ट. आता यामध्ये घालूया बेकिंग पावडर. अर्धा चमचा इथे बेकिंग पावडर घालायची आहे. तर इथे सर्वच साहित्य वापरताना लक्षात घ्यायचे की बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यामध्ये भरपूर फरक असतो, त्यामुळे आपल्याला या केकमध्ये बेकिंग पावडरच वापरायची आहे. आता इथे पाव चमचा घालूया खाण्याचा सोडा, जो घरामध्ये अवेलेबल असतो तोच आपल्याला इथे वापरायचा आहे. त्यानंतर पाव चमचा इथे इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जर का असा इसेन्स नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे 1 चमचा वेलची पावडर घातली तरी देखील चालणार आहे. सर्व साहित्य पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. अगदी तळापासून ते वरपर्यंत हे सोडा जो घातला आहे आपण तो मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा घातल्याबरोबरच आपलं बॅटर इथे मस्त असं फुलून तयार झालेलं आहे. आता हे सर्व जे बॅटर आहे ना, आपण तो Cake टीन बनवलेला, त्या Cake टीनमध्ये हे बॅटर पूर्णपणे असं ओतून घ्यायचं आहे. बॅटर अगदी घेतलेल्या प्रमाणामध्ये परफेक्ट आपलं इथे बनवून तयार झालं आहे. त्यामुळेच सांगितलेलं प्रमाण इथे परफेक्ट घ्यायचं आहे, म्हणूनच आपला इथे Cake अगदी स्पॉन्जी आणि जाळीदार असा बनवून तयार होणार आहे. सर्वच बॅटर आता या टीनमध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये काही चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कारण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव आणखीनच खुलून येते. तर मीठ सर्व बाजूनी असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर सजावटीसाठी आवडीप्रमाणे काजू बदामचे काप घालायचे आहेत. तुम्हाला जर का मनुके वगैरे आवडत असतील तर ते घातले तरी देखील चालणार आहे. टुटी फ्रुटी, काजू किंवा मनुके जे काही मिळेल ते त्याने सजावट करून घ्या केकची. अशी सजावट केल्यामुळे Cake तर दिसायला छान दिसतोच, त्याबरोबरच पौष्टिकसुद्धा बनवून तयार होतो. असंही मुलं ड्रायफ्रूट खायचा कंटाळा करतात, पण केकसोबत खाणं म्हटलं की मुलं अगदी आवडीने खातात. Cake बनवताना इथे आपण रव्याचा वापर केल्यामुळे मस्त असा पौष्टिक Cake बनवून तयार होणार आहे. आता इथे आपला जो पातेला आहे ते सुद्धा प्रीहीट झालेला आहे 10 मिनिटांनंतर. आणि आता ह्यामध्ये आपण Cake टीन तयार केला होता तो अगदी हळूवार पद्धतीने यामध्ये ठेवून घ्यायचा आहे, कारण पातेलं पूर्णपणे गरम झालेलं आहे तर चटका वगैरे बसेल याची इथे काळजी घ्यायची. Cake बनवताना सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात ठेवायची ती म्हणजे जे आपण पातेलं घेणार आहोत तर ते अगदी त्याचा तळ जो आहे ना तो जाड असावं आणि शक्यतो पातेलं असं मोठं असावं. तर इथे एवढी काळजी घ्यायची आहे. एका तासानंतर इथे आपण Cake चेक करतोय की झालाय की नाही ते. त्यामध्ये अगदी सुरी खोचायची आहे, मध्यभागी खोचा किंवा अगदी कडेनी. सुरी जर का क्लिअर निघाली तर समजायचं आहे की इथे आपला Cake बनवून तयार झाला आहे. पण सुरी जर का ओलसर निघाली तर समजावं की पुढे आणखी 10 ते 15 मिनटं Cake बेक होऊन द्यायचा आहे. तर मस्त अशी सुरी इथे आपली क्लिअर निघालेली आहे आणि Cake असा छानपैकी तयार झालेला आहे, मस्त फुललेला देखील आहे. आता हा Cake पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये असं डिमोल्ड करून घ्यायचं आहे. गरम असताना Cake डिमोल्ड करायची घाई करू नका, नाहीतर इथे Cake तुटू शकतो किंवा फाटू देखील शकतो. तर तुम्ही पाहू शकताय की अगदी क्लिअर आपला इथे Cake निघलेला आहे. असा आपण बटर पेपर तयार केल्यामुळे Cake अगदी भांड्याला चिकटला सुद्धा नाहीये. व्हॅनिला इसेन्समुळे अगदी घरभर याचा सुगंध पसरलेला होता केकचा. तर तुम्ही पाहू शकताय मस्त असा क्लिअर स्पॉन्जी अगदी किती जाळी पडलेली आहे तुम्ही केकला पाहू शकताय. सुपर स्पॉन्जी आणि आयंगर बेकरीला सुद्धा मागे टाकेल असा भन्नाट Cake इथे बनवून तयार झालेला आहे. Cake आता इथे पुन्हा आपण सरळ करून घेऊयात अशा पद्धतीने. ड्रायफ्रूट्स आणि टुटी फ्रुटीने जे आपण गार्निशिंग केलं होतं ते सुद्धा अगदी मस्त या केकला चिकटलेलं आहे, अगदी निघालं सुद्धा नाहीये. परफेक्ट असं इथे आपला Cake बनवून आजचा तयार झालाय. आता इथे मी तुम्हाला हा जो Cake आहे ना तो सुरीने कट करून दाखवते. तर कट करताना सुद्धा अगदी तुकडे वगैरे पडलेले नाही आहेत, तर अगदी परफेक्ट इथे आपला Cake बनवून तयार झाला आहे. अगदी ओव्हरकुकसुद्धा झालेला नाही आहे किंवा कमीसुद्धा शिजलेला नाही आहे, अगदी परफेक्ट जाळीदार असा स्पॉन्जी केक बनवून तयार झाला. तुम्ही पाहू शकता जाळी किती छान पडलेली आहे ती. दही आणि दुधाचं परफेक्ट प्रमाण घेतल्यामुळे मस्त असा केक बनवून तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा ह्या ख्रिसमसला असा एकदम झटपट तयार होणारा केक नक्कीच बनवून बघा. खूपच कमी साहित्यांमध्ये आणि कमी वेळामध्ये हा केक बनवून तयार होतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन आणि सोप्या होणाऱ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.